कुरुंदवाड नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम दिवशी प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार बाबासो मल्लू कडाळे यांनी मतदारांपर्यंत पोहोचत जोरदार मुसंडी मारली आहे. मतदारांचा उत्स्फूर्त वाढता प्रतिसाद पाहता प्रभागात त्यांच्या विजयाची चर्चा नागरिकांतून आता निश्चित झाल्याचे बोलले जात आहे. कडाळे यांनी यापूर्वी महापूर आणि कोरोनासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये केलेली निस्वार्थ सामाजिक कामे तसेच सातत्याने नागरिकांसाठी केलेल्या सक्रिय सहभागामुळे ते जनतेच्या मनात आदरणीय स्थान मिळवून आहेत. केवळ समाजसेवाच नाही, तर प्रभागातील विकासाचे एक स्पष्ट विजन घेऊन ते ही निवडणूक लढवत आहेत. पुरेसा आणि स्वच्छ पाण्याचा मुबलक पुरवठा, अंडरग्राऊंड गटारीचे नियोजन, आधुनिक व दर्जेदार रस्त्याचे जाळे ही विकास कामे प्रभागाचा कायापालट करतील असा विश्वास मतदारांना आहे. त्यांच्या या विकास ध्येयामुळे पुरुष मतदारांसह महिला वर्गाचाही त्यांना मोठा आणि निर्णायक पाठिंबा मिळत आहे. मतदारांकडून मिळणारा हा अभूतपूर्व पाठिंबा पाहता प्रभाग क्रमांक चारमधून बाबासो कडाळे यांचा विजय आता निश्चित मानला जात आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.